आमदार शिरीष कुमार नाईक यांची प्रत्यक्ष शेताच्या बांधावर जाऊन पिकाची पाहणी. आमदारांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर देत त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले. 2 दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पाऊस गारपिटीने नवापूर मतदारसंघातील आष्टे गावातील ठाणेपाडा गंगापूर व परिसरात कांदा, मिरचीसह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडल्याने घरांचे पत्रे उडाले. पाळीव प्राणी, गुरेढोरे आदी जखमी झाले आहेत. नुकसानग्रस्त शेतात पाहणी करताना नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पिकांची पाहणी केली. तसेच झालेल्या नुकसानीबाबत कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याची विनंती करणार असल्याने यावेळी आमदार महोदयांनी सांगितले. नवापूर मतदारसंघातील ठाणेपाडा गंगापूर शिवारात वादळी वाऱ्यासह गारपीट व पावसाने अक्षरशः झोडपून काढले. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या मनलहरी स्वभावाने हिरावून घेतल्याने बळीराजा हवालदिल झालाय. कांदे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यासोबतच आंबा फळांची मोठ्या प्रमाणात पडझड झाल्याचे समजते. आमदार शिरीष नाईक यांनी तहसीलदार नंदुरबार यांना सदर नुकसानग्रस्त भागात पंचनामा करण्याचे आदेश दिले. संबंधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा यासाठी प्रयत्न करणार असे सांगितले. माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, नवापूर नगर परिषदेचे माजी पाणीपुरवठा सभापती चंद्रकांत नगराळे, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, भरत साबळे, नारायण ढोडरे, सागर पवार, ग्रामपंचायत सदस्य गोकुळदास ठाकरे, रोहित पवार यांच्यासह नुकसानग्रस्त शेतकरी बांधव उपस्थित होते.
काल दिनांक 2 एप्रिल रोजी ठाणे पाडा परिसरामध्ये संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान अवकाळी पाऊस, म्हणजे पाऊस, वादळ आणि गारासहित भरपूर प्रमाणात पाऊस पडला आणि ह्या पावसामुळं, अवकाळी पावसामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कांदा पीक असेल, मका पीक असेल, या सर्वच पिकांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. मागच्या 2-3 वर्षापूर्वी बी असाच अवकाळी पाऊस पडला आणि मागच्या वर्षीसुद्धा अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकार फक्त म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना मोबदला देऊ, कर्जमाफी करू, परंतु आजपर्यंत फक्त ह्या घोषणा राहिलेल्या आहे. आज मी प्रत्यक्ष स्थळी ह्या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र देवमनदादा यांच्या सोबत आणि गावकरी यांच्यासोबत प्रत्यक्ष शेताच्या बांधावर येऊन पाहणी केली. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आजच मी तहसीलदारांना सांगणार आहे की शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे व उद्या प्रत्यक्ष स्थळावर पाहणी करावी आणि शासनाला पूर्ण ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो अहवाल त्वरित द्यावं. आणि ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जे पालकमंत्री आहे, सुदैवाने ते कृषीमंत्रीच आहे, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करू की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.